काळ आला होता पण वेळ नाही. गणेशवाडीत नदीतून वाहत जाणाऱ्या वृद्धाचे वाचवले प्राण. गणेशवाडी येथे कृष्णा नदीतून वाहत जाणाऱ्या वृद्धास नागरिकांनी वाचवलं. नागरिकांनी वेळीच दक्षता घेऊन त्यांचा जीव वाचवल्यानं त्यांचं कौतुक होतंय.
मौजे गणेशवाडीमध्ये पहाटे पाचच्या सुमारास आंघोळीसाठी गेलेले अण्णासाहेब दिवटे वय वर्ष पंच्याहत्तर हे पाय घसरून वाहत्या पाण्याच्या प्रवाहाबरोबरच नदीत वाहत गेले. त्यांना पोहता येत असल्यामुळे त्यांचे प्राण वाचले, पण शेडशाळ व गणेशवाडीच्या पाण्याच्या मध्यभागी झाडाच्या झुडपामध्ये ते अडकून राहिले. गणेशवाडीतील सोळा युवकांनी नावेच्या सहाय्याने जाऊन त्यांना वाचवलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वृषभ सांगावे, सदाशिव आंबी नावाडी, रुपेश कोगनोळे, योगेश कवठेकर, अमोल म्हैसाळे, दीपक वासकर, पांडू गाताडे, चैतन्य कनवाडे या सर्वांनी मिळून त्यांना पाण्याबाहेर काढलं. गणेशवाडीमधून या रेस्क्यू टीमचं कौतुक होतंय. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.